Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
नमस्कार. सोलापूर शिवराजे प्रतिष्ठानच्या वतीने शिवजयंती साजरी करण्यात आली. यावेळी माननीय श्री केदार उंबरजे, सिद्धराम कोनाळे व अन्य नागरिक उपस्थित होते. प्रारंभी केदार उंबरजे यांच्या हस्ते शिवरायांच्या मूर्तीचे पूजन करण्यात आले. यावेळी प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष सिद्धाराम कोनाळे, विनायक चिनखेरी, सोनू हिरेमठ, अविनाश जाधव, गोविंद गोरे, नागेश कोनाळे, बिरू पुजारी, विशाल सोलापुरे, गणेश जाधव, शिवराज धोंड्याळ, आकाश बिराजदार, सिद्धराम कोळी, धीरज जाधव, आकाश मकाई, संतोष हुंडेकरी, दिनेश घाले, महबूब इनामदार, सोमनाथ घोगडे, अनिल बेले, रुपेश थडसरे आदी उपस्थित होते.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.